आणि मी एक गौराईचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. पायी पैंजणाचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. आणि पायी साखळ्यांचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. पायी साखळ्यांचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. बाई जोडव्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. पायी जोडव्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. पायी मासुळ्यांचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. पायी मासुळ्यांचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. पायी हृदयाचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. पायी हृदयाचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. न पायी अंगोठ्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. पायी अंगोठ्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरीन निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी.
आणि हाती बांगड्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. हाती बांगड्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. हाती हाती गोट हाती पाटल्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. हाती पाटल्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरीन निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. गळ्यात गळी बोर माळन आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. गळ्यात बोर माळन आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरीन निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. नाकामधी नतन आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. नाकामधी नतन आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरीन निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. कानामध्ये झुबन आवाज येतो या दुहेरी, आवाज येतो या दुहेरी. कानामध्ये झुबन आवाज येतो या दुहेरी, आवाज येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरीन निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. गळ्यात मंगळसूत्र आवाज येतो या दुहेरी, आवाज येतो या दुहेरी. गळ्यात मंगळसूत्र आवाज येतो या दुहेरी, आवाज येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरीन गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. गळ्यात मोहन माळन आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. गळ्यात मोहन माळन आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. गळ्यात लक्ष्मी हारन गळ्यात लक्ष्मी हारण आवाज येतो या दुहेरी, आवाज येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. आवाज येतो या दुहेरी, आवाज येतो या दुहेरी. धन्यवाद. कसं वाटलं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.